मच्छीमार बांधवांसाठी सागरी व्यवसायाचा विस्तार आणि त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी व स्वच्छ समुद्र किनारपट्टीसाठी मांडवी जेटी, वर्सोवा येथील समुद्राचे विविधांगी सर्वेक्षण कार्याचा शुभारंभ केला. या अंतर्गत drone L I D A R सर्वेक्षण, डी जी पी एस सर्वेक्षण, मॅकड्रॉन geophysical survey, bathymetry survey, sediment quantity assessment, विस्तृत प्रकल्प अहवाल तयार करण्याचे उद्दिष्ट आहे, जे आपल्या मच्छीमार बांधवांचे जीवन सुखकर करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. हा सर्वेक्षण अहवाल प्राप्त झाल्यानंतर समुद्रातील गाळ काढणे, जेटीचे अद्ययावत बांधकाम, समुद्र किनाऱ्याच्या स्वच्छतेचे काम हाती घेण्यात येणार आहे. या शुभारंभ कार्यक्रमात रवींद्र वायकर, स्थानिक वॉर्ड अधिकारी, शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी, येथील रहिवाशी, संघटनाचे प्रतिनिधी व स्थानिक मच्छीमार बांधव आणि नागरिक उपस्थित होते.